राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद मा. बघा अजून हात चालतोय छानपैकी, एकदम अक्षर भारी. पाटील महाराजांच्या हातचा आम्हाला आशीर्वाद पाहिजे. विठ्ठल नामाचा नामस्मरण आहे. खूप छान, धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी. माई एकदा फक्त बोला ना, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद.
बस आता चालू. तुमचा आवाज आणि तुमच्या हातचं लेखन एक मिनटं मला लागतंच लागतं. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. काही लोकांना वाटायचे कोण खुळं आलंय. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. अहो, या हाताला तर लगेच चांगलं होणार. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. किती सुंदर हात चालतोय. खूप छान, धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी बोल.
रामकृष्ण हरी.
तुझं संपूर्ण नाव सांग.
प्रथमेश अशोक पाटील.
बस, संपला विषय. राजूभाऊ कुठे आहे?
बरोबर.
रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा रामकृष्ण हरी. ती ताई कुठं आहे? रामकृष्ण हरी. हा, म्हणजे एक असं आहे की एक 30 सेकंद लागतात, मग 30, 40, 50 सेकंद म्हणजे एक मिनटं लागतो. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. राम बघा, हेच महत्त्वाचं आहे. दवाखान्यात असलं तरी नामस्मरण पाहिजे. ते तर ते देव माणूस आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. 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 बस, खूप धन्य आज दिन. वा वा महाराज, मला लय बरं वाटलं. का चुकलं माझं? तेवढंच मला आठवलं. काय चुकलं असलं तर क्षमा असावी.